नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहीतच आहे की EPF आणि PF या सुविधा सरकारी कर्मचारी असो या खाजगी क्षेत्रामध्ये कर्मचारी असो, त्यांच्यासाठी सरकारने ही सुविधा चालू केलेली आहे. पण याद्वारे जे काही आपले पैसे जमा होत आहे, तर त्या पैसे काढण्याच्या अडचणी ज्या आपल्याला येत होत्या त्या आता तुम्हाला पुढे येणार नाही. कारण आता या योजनामध्ये IT जे काही IT आहे, IT प्रणालीमध्ये मोठे बदल करण्यात येणार आहे. तर तुम्ही आता याचे पैसे जे काही आहे ना, तर ATMद्वारे तुम्हाला काढता येणार आहे आणि सुलभ आणि सोप्या पद्धतीने तुम्ही PFचे पैसे आता काढू शकतात. तर ATMमधून तुम्हाला पैसे काढता येणार आहे. PFचे पैसे आपल्याला कसे काढायचे आहे सविस्तर आपण तुम्हाला या योजनेची माहिती आणि ह्याचे पैसे कसे काढायचे सविस्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. पण तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. EPF सदस्यासाठी क्रांतिकारी सुविधा. EPFOचे सदस्यासाठी त्यांचा PF काढण्यासाठी जे काही मोठे बदल आहे ते या वर्षी करण्यात येणार आहे 2025मध्ये. आता सदस्यांना ATMमधून थेट त्यांचे पैसे काढण्याची सोय मिळणार आहे. ATMच्या नव्या सुविधामुळे कर्मचारी आणि पेन्शनधारकांमध्ये जी काही जीवनशैली आहे आणखी सुलभ होणार आहे. तर EPFच्या IT प्रणालीमध्ये मोठे बदल केले जाणार आहे. तर ते बदल कोणकोणते होणार आहे सविस्तर आपण बघणार आहोत. तर कामगार सचिव सुमिता डावर यांच्या मते जानेवारी 2025मध्ये हे बदल होणार आहे. तर तुम्ही आता जे काही ATMद्वारे आहे तर याचे पैसे काढण्याची सुविधा तुम्हाला 2025मधून लागू होणार आहे. तर IT प्रणालीमध्ये बँकिंग प्रणालीसारखी होणार आहे. तर सदस्यांना डेबिट कार्डद्वारे PF withdrawal card दिले जाईल. तर त्याद्वारे तुम्ही आता ATM प्रणालीमध्ये याचे पैसेसुद्धा काढता येणार आहे. ATMद्वारे तुम्ही थेट याचे पैसे काढू शकतात. त्यासाठी तुम्हाला PFने एक विड्रॉल कार्डसुद्धा वापरण्यासाठी देणार आहे आणि ATMला तुम्ही थेट भेट द्यायची आहे. त्यानंतर PF withdrawal card तुम्हाला वापरायचे आहे. यासाठी मर्यादा जी काय आहे, जी तुमची आतापर्यंत रक्कम जमा झालेली आहे त्याची 50% रक्कम तुम्हाला काढता येणार आहे. याचा व्यवहारसुद्धा झटपट होणार आहे. PFद्वारे तुम्ही तासनतास जे काही तुमचा वेळ घालावा लागत होता तो तुम्हाला आता घालावा लागणार नाही. जे काही 50% रक्कम आहे ती रक्कम तुम्हाला 50% रक्कम ATMद्वारे PF withdrawal कार्डद्वारे तुम्हाला काढता येणार आहे. तर याचे फायदे काय काय आहे जाणून घ्या. तर काय होणार आहे फायदे? तर सलग प्रक्रिया तुम्हाला इथं प्रक्रिया जी काही PF प्रणालीद्वारे जे काही तुम्हाला तासोन तास तुम्हाला वेळ लागत होता, दिवसा बरेचसे दिवस तुम्हाला याचे पैसे कागदपत्राची जमा करावा लागत होते, ते टप्पे तुम्हाला इथं केल्या जाणार नाही. तर आता तुम्हाला सुलभ पद्धतीने तुम्ही PF withdrawal कार्डद्वारे याचे पैसे तुम्ही काढू शकणार आहात. तर जे काही अनावश्यक टप्पे तुमचे जे होते, कागदपत्र जे काही होते ते रद्द होणार आहे. तर झटपट प्रणालीद्वारे तुम्ही आता ATM कार्डद्वारे तुमचे पैसे काढू शकता. तर इथं तुम्हाला जे काही अनावश्यक टप्पे रद्द होणार आहे.
रद्द होणार आहे.
कागदपत्र सादर करायचे झटपट संपले आहे.
कागदपत्र सादर करायचे झटपट संपले आहे.
तर सुलभ आता तुम्ही याचे पैसेसुद्धा काढता येणार आहे.
तर सुलभ.
तर सुलभ प्रक्रिया तुम्ही बघू शकता. तुमचा PF खात्यामध्ये रक्कम कधीही आणि कुठेही तुम्ही आता काढू शकता. पैसे काढण्याचे नियम जे तेच राहतील. बेरोजगारी असल्यास एका महिन्यानंतर तुम्हाला जमा रकमेपैकी 75% रक्कम काढता येईल, तर 2 महिन्यानंतर संपूर्ण रक्कम तुम्हाला काढता येईल. आणि त्यानंतर EPFची वचनबद्धता काय आहे ती बघूया. तर EPFद्वारे सदस्यांना पेन्शनधारक सर्वोत्तम सोय देण्याचा सरकार कटिबद्ध राहणार आहे. GIGमध्ये तुम्ही जे काही प्लॅटफॉर्म वापरण्यासाठी विशेष योजना आहे तयार करण्यात येणार आहे. समाजातील सुरक्षा सुधारणा 2020 या सामाजिक सुरक्षा संहितेनुसार EPF सदस्यांना अधिक सुविधा दिल्या जातील. भविष्यातील दृष्टिकोन PF जे काही PF काढले जाणार आहे, काढले डाव्या हाताचा मळ असणार आहे. म्हणजे PF का भविष्यामध्ये तुम्हाला जर PF काढायचा असेल तर आता तो एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही ATMद्वारे ही प्रक्रिया तुम्हाला दिली जाणार आहे आणि तुमचे पैसे 50% रक्कम तुम्ही काढू शकणार आहात. EPF प्रणाली डिजिटल क्रांती, PF व्यवहार जलद, सुरक्षित आणि पारदर्शक होतील असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तर तुम्ही EPF सदस्य असाल तर तुमच्यासाठी ही एक मोठी सुवर्ण संधी आहे. नवा यंत्रणाचा लाभ घ्या आणि तुमच्या आर्थिक नियोजन सोपे करा. तर अशा पद्धतीने सर्व बदल या वर्षी 2025मध्ये केले जाणार आहे. तर तुम्ही आता ATMद्वारे तुमची जी रक्कम आहे ते तुम्ही आता काढल्या जाणार आहे आणि ती पण तुम्हाला EPF withdrawal card वापरावे लागणार आणि ते कार्ड तुम्हाला भेटणार आहे. त्याद्वारे तुम्ही ATM, कोणत्याही ATMवर जाऊन तुम्ही आता तुमचे पैसे काढू शकणार आहात. तर ही माहिती आपल्याला आवडला असेल तर जास्तीत जास्त ही माहिती शेअर करा, जेणेकरून ही माहिती इतरांनासुद्धा कळेल. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला.